नाही, नक्कीच या ठिकाणी <clears throat> मोहिते पाटील किंवा तुतारी पॅनलला या ठिकाणी ऐंशी ब्याऐंशी टक्के मतं मिळतील. उर्वरित वीस टक्के मतं सगळ्या पक्षांना विस्कटून जातील. आणि अकलूज हे कधी नव्हे एवढं त्याच्या म्हणजे एखादा स्वराज्यावर चालवून आलेली स्वारी अशा पद्धतीचं चित्र या अकलूजमधल्या प्रत्येकाला वाटतंय की अकलूज उभारणीसाठी साठ सत्तर वर्षे योगदान लागलेलं आहे, अनेक लोकांचे हात लागलेले आहेत आणि कुणी कुदळ घेऊन येऊन एका वर्षामध्ये किंवा मंत्री झाला म्हणजे त्याला उद्ध्वस्त करू आणि पाडून टाकू. ही साधारणपणे आज या महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे, या सोलापूर जिल्ह्यामधलं जे वातावरण आहे, जे लोकसभेला वातावरण तयार झालं होतं तेच वातावरण आज जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिसतंय. जर हे रिअल मत मताची चोरी न होता जर म मतदानाचे रिझल्ट आले तर आज परिस्थिती अशी आहे, या ठिकाणी बारा झिरो भारतीय जनता पार्टीचा भोपळासुद्धा फुटणार नाही. कारण भारतीय जनता पार्टीचं ज्याही पद्धतीनं पूर्वी त्यांचं स्लोगन होतं राष्ट्रप्रथम, आता त्यांचं स्लो स्लोगन आहे भ्रष्ट प्रथम आणि मुस्लिम खतम. त्यांनी या राज्यामध्ये त्यांचे जे आमदार आहेत, तो कोकणातला राणे, गोपीचंद पडळकर, तो संग्राम जगताप आणि राम सातपुते, हे जे विषारी <clears throat> या महाराष्ट्रामधल्या मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये जी विधानं करतायत, यांना हुसकावून लावायचं आहे, यांना या राज्यामध्ये राहायचं नाही, ह्यांच्याकडून कुणी पाणीसुद्धा खरेदी करायचं नाही, अशा पद्धतीनं या राज्यामधली परिस्थिती बिघडवत आहेत. तर देवेंद्र फडणवीसनी हे सांगितलं पाहिजे की हे मत आमच्या भारतीय जनता पार्टीचं आहे, ते जे बोलतायत ते आमच्या परवानगीनं बोलतायत आणि बोलत नसतील तर ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करून वीस वीस वर्ष यांना तुरुंगामध्ये डांबलं पाहिजे. आणि असं करत नसतील तर या राज्यातल्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये मुस्लिम समाज हा डिसाइडिंग फॅक्टर आहे. तो नगराध्यक्ष पदासाठी त्याला बाकीचं मग कुणाचं घेणं, खाली एखादा जातीचा संबंधित असेल तर एखाद दुसरं मत इकडे तिकडं जाईल, पण पण नगराध्यक्ष पदासाठी मात्र मुस्लिम समाजाचं वोट प्रत्येक नगरपालिकेमध्ये आठ ते दहा हजार आहे, त्यातलं एकही मत ह्यांना मिळणार नाही. अशा पद्धतीची या सगळ्या जिल्ह्यामध्ये मला हे चित्र दिसतंय. आणि जे लोकसभेला घडलं तेच या <clears throat> या नगर नगरपालिका इलेक्शनमध्ये महाराष्ट्रामध्ये घडेल, ते सोलापूर जिल्ह्यामध्ये घडेल आणि अकलूजमध्ये तर घडेलच घडेल.
अ, मशीनची रचना कशी आहे? अ, मशीन अ, तीन मशीन आहेत की दोन मशीनवरती वोटिंग होणार आहे?
नाही, त्या ठिकाणी कंट्रोल युनिट एकच मशीन राहते. त्या पद्धतीनं त्यांनी आत्ता नवीन ही मेमरी चिप तयार केलेली आहे आणि ती दहाव्या महिन्यात त्याचं प्रोडक्शन डेट आहे तो दहाव्या महिन्यातील दोन हजार पंचवीस, म्हणजे आत्ता तयार करून घेतली त्यांनी. मग ह्याच्या अगोदरच्या मेमरी चिप कुठं गेल्या? विधानसभा निवडणुकीच्या ह्याला का वापरल्या नाहीत? असे अनेक प्रश्न तयार होतात. एका मशीनवरती दोन उम <clears throat> दोन मतदान तुम्हाला करता येतं आणि दुसऱ्या मशीनवरती नगराध्यक्षाचं एक मतदान, अशी तिन्ही मतं पोल केल्याशिवाय ही तिन्ही मतं पोल होऊन एकाच कंट्रोल युनिटमध्ये जातात आणि हे तीन बटणं दाबल्याशिवाय मतदानाची प्रोसेस पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तीन बटणं दाबावी लागणार आहेत आणि त्या ठिकाणी या अकलूजच्या बाबतीमध्ये तरी अशा पद्धतीचं ही निवडणूक प्रक्रिया आहे.
आज तुम्ही सकाळपासून होतात, कोण कोण होतं सोबत, अधिकारी कोण होते, टेक्निकल टीम कोण होती, काय चर्चा झाली त्यांच्याबरोबर?
नाही, इथं आर ओ म्हणून बनसोडे साहेब आहेत, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून पाटील ह्याच्या नगर परिषदेचे शिव आहेत आणि रु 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 रुजा म्हणून त्या ह्याच्या हैदराबादहून या ई सी I एलच्या ज्या इंजिनियर आहेत त्या इंजिनियर आल्या होत्या आणि त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे उमेदवार, त्यांचे लो प्रतिनिधी आणि सा पोलीस बंदोबस्त अशा पद्धतीने या ठिकाणी दिवसभर मॉकपोल आणि पडताळणी झाली.
एकंदरीतच आज तुम्ही दिवसभर होता, तुम्ही समाधानी आहात का सगळं जे काय पाहिलं तुम्ही, जे काय चर्चा झाली त्यावर?
नाही, नक्की एका बाबतीमध्ये समाधान आहे की या निवडणुकीला यांचं सेटिंग नाही, पण आम्हाला हाच मॉकपोल आम्ही सांगेल त्या मशीनवरती मतदानाच्या दिवशी ती मशीन एका रूममध्ये ठेवली पाहिजे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे आणि उमेदवाराचे प्रतिनिधी यांनी त्याच्यामध्ये मतदान करून दुसऱ्या दिवशी निकालाच्या वेळेला ती मशीन पहिल्यांदा तपासली पाहिजे आणि मग तुमचा रिझल्ट किंवा निकाल त्या पद्धतीने घेतला पाहिजे. ही मागणी आमची आजही तशीच आहे. याच्या बाबतीमध्ये कलेक्टरना काय करता येईना, अनेक वेळा फोन झाले, बोलणं झालं, अजून कुणाला इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला त्याचे निर्णय नाहीत, तर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही भांडू, सगळे पक्ष मिळून भांडू आणि ते केल्याशिवाय आम्ही या ई व्ही एम ई व्ही एमवरती यापुढं मतदान घेऊ देणार नाही.
जाता जाता राजकीय प्रश्न शेवटचा, निव नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, कसं पाहताय, कुठलं पार्ट जर वाटतंय तुम्हाला, कसं अकलूज नगर परिषदेमध्ये?
नाही, नक्कीच या ठिकाणी <clears throat> Mohite Patil किंवा तुतारी पॅनलला या ठिकाणी ऐंशी ब्याऐंशी टक्के मतं मिळतील. उर्वरित वीस टक्के मतं सगळ्या पक्षांना विस्कटून जातील. आणि अकलूज हे कधी नव्हे एवढं त्याच्या म्हणजे एखादा स्वराज्यावर चालून आलेली स्वारी अशा पद्धतीचं चित्र या अकलूजमधल्या प्रत्येकाला वाटतंय की अकलूज उभारणीसाठी साठ सत्तर वर्षे योगदान लागलेलं आहे, अनेक लोकांचे हात लागलेले आहेत आणि कुणी कुदळ घेऊन येऊन एका वर्षामध्ये किंवा मंत्री झाला म्हणजे त्याला उद्ध्वस्त करू आणि पाडून टाकू, ही अकलूजकरांना ही भूमिका कधीही आवडणारी नाही. आणि इथं कुणीही काम करणारे तुम्ही बघत असाल, त्यांची जे बी उमेदवार आहेत उभा राहिलेले आहेत ते निवडणुकीपुरते असतात, नावं त्यांची चांगली आहेत म्हणून ते या प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यांची नावं बदलली तर मात्र या गावामध्ये कुणी कामाचा मनुष्य, तुमच्यासाठी हाक देणारा, तुमच्या अडचणीला धावून येणारा, तुम्हाला मदत करणारा असा कुणी नाही. सत्तेच्या काळामध्ये काही काय ना न्याय देण्यासाठी कुणावर अन्याय झाला असेल, काही ठिकाणी अनावधानानंही झाला असेल, परंतु सगळं ते लोक विसरून या तुमच्या माध्यमातून लोकांना मी आवाहन करतो की हे स्वराज्यावर आलेलं संकट घालवावं आणि पुन्हा ह्या अकलूजला वैभवाकडे कसं नेता येईल त्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहावं.
तुमच्या पक्षाच्या नगराध्यक्ष पदावर आमदार माजी आमदारांनी अ, टीका केली की शिक्षणाबाबत, तर कसं पाहताय या ब- म, टीकेकडे?
आता अण्णाभाऊ साठे तर दीड दिवस शिकलेले होते, पण ज्या महिलेला दिलेलं आहे तिकीट ती महिला सर्वसाधारण घरातले कुटुंबातले नसेल, शिक्षण गरिबीनं, अडचणीनं, परिस्थितीनं त्यांना शिकता आलं नसेल, पण तुम्ही शिकून कधी बाबासाहेबाच्या पुतळ्याला हार घालायला आलाय? कधी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यासाठी एखादं हे केलेलं आहे? कुठल्या एखाद्या समाज घटकावरती अन्याय झाल्यावर तुम्ही कुठल्या आंदोलनामध्ये आलेला आहे? तुम्ही कधी कशासाठी दिसलेला आहे? एक अधिकारी म्हणून तुम्ही की शोषण केलं असेल गोरगरिबांच्या रक्ताचं आणि मिळवले असतील चार पैसे, म्हणून काय तुम्ही लोकनेता होऊ शकत नाही. तुम्ही अकलूजसाठी काय केलं आत्तापर्यंत? तुमच्या या सगळ्या नोकरीच्या साधारण पस्तीस वर्ष माणूस नोकरीला असतो, तुमचे सामाजिक उपक्रम सांगावेत, वेगवेगळ्या गरिबाच्या मुलाला दत्तक घेऊन त्याला शाळा शिकवलेली, स्कॉलरशिप लंडनला पाठवलेलं, बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळी गायकवाड सरकारनं ब बडोद्याच्या हे पाठवलं. तसं तुम्ही दलित आम दलित आहेच का याची तपासणी करावं लागेल आणि तुम्ही या दलितामधल्या किती लोकांना न्याय दिला, तुमची भावना काय आहे, तुमचं अंतःकरण काय आहे, तुमचं हृदय द्रवतं का, तुमच्या आतड्याला पीळ पडतो का, तुमची सामान्याविषयी काय भूमिका आहे आणि तुम्ही कधी समाज जीवनामध्ये होता, तुम्ही फक्त चार रुपये आहेत म्हणून किंवा कुणीतरी आधार दिला म्हणून तुम्ही नगराध्यक्ष होऊन उमेदवार होऊन या गावाची एका दिवसामध्ये मानसिकता बदलेल अशा पद्धतीचं कोणतंही चित्र या गावामध्ये असू शकत नाही. तुमच्या श्रीमंतीसाठी, तुमच्या अनेक मार्गासाठी तुमचं पद, पैसा, लकलाभ सामान्य माणसाच्या उपयोगाला. आणि राहिली दुसरी गोष्ट, उद्या कोथमिरे निवडून आला तर त्याचा मालक जयकुमार गोरे आणि सातपुते असणार आहे. हा काय मालक असू शकत नाही त्याला. हे गाव उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांचं प्लॅनिंग ठरणार आहे त्याला. आणि उद्या आडगळे निवडून आले तर ह्याचा मा मालक म्हणजे चालक, ह्याचं चालवणारा मोहिते पाटील असणार आहे. हा ह्याच्यामधला फरक आहे. कोणी उमेदवार झाला म्हणजे गाव घेऊन जातो. माझ्याही गावामध्ये मी चार सरपंच केले म्हणजे काय तो ही करून घेऊन जातो. शेवटी गाव माझंच ऐकतं. सरपंच कुणीही झाला तरी गाव हे माझंच ऐकत असतं. आणि म्हणून या गावाच्या हितासाठी, वैभवासाठी आणि पुन्हा त्याला भरारी घेण्यासाठी या तुतारीच्या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणावं असं आवाहन करतो. धन्यवाद.